Maharashtra त विधानसभा निवडणुका होऊन आता जवळपास 5 वर्ष झाली आहेत. निवडणूक 2019 मध्ये झाली होती, तरी मधल्या काळात सरकार स्थापनेसाठी 2-3 शपथविधी कार्यक्रम झालेच. या 5 वर्षात Maharashtra च्या राजकारणात इतकी उलथापालथ झाली, इतके ट्विस्ट आले जेवढे एखाद्या साऊथच्या मूवीमध्येही नसतात. हे सगळं होत असताना मतदारांचा राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला असेल, नवे तरुण मतदारही आले असतील. जसं पक्षाचं विभाजन झालं तसं मतदारांची मतंही बदलली असतील. त्यामुळेच Maharashtra त आगामी विधानसभा निवडणूक महत्त्वाची आहे, पण त्याला आता डिसेंबरच उजाडेल असं वाटतंय. चर्चा अशी आहे की लाडकी बहीण योजनेमुळे निवडणूक लांबणीवर गेली आहे. विधानसभा निवडणुकीची सगळेच वाट पाहत आहेत, त्यामुळे आता निवडणुका कधी होतील आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदारांचा कल कोणाच्या बाजूने असेल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुशांत अभंग, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने 16 ऑगस्टला जम्मू काश्मीर आणि हरियाणा या 2 राज्यातील विधानसभा निवडणुकीची घोषणा केली. Maharashtra तील गेल्या 3 विधानसभा निवडणुका या हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीसोबतच जाहीर झाल्या होत्या. मात्र यावेळी केंद्रीय निवडणूक आयोगाने असं स्पष्ट केलंय की Maharashtra तील निवडणुकीच्या तारखा या जम्मू काश्मीरमधील मतदान पार पडल्यावरच जाहीर केल्या जातील. त्यानुसार Maharashtra तील विधानसभा निवडणुकीच्या मतदानाचे टप्पे ऑक्टोबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जाहीर केले जातील अशी शक्यता आहे. आणि त्यानंतर 45 दिवसांचा कालावधी हा आमचाच पक्ष भारी म्हणण्यासाठी म्हणजेच प्रचारासाठी दिला जाऊ शकतो. त्यामुळे Maharashtra तील निवडणूक डिसेंबरमध्ये घेण्याशिवाय केंद्रीय निवडणूक आयोगालाही पर्याय नसल्याचं स्पष्ट झालंय. पण असं म्हटलं जात आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी निवडणुका लांबवल्या गेल्या आहेत. असं म्हणण्याचं कारण म्हणजे अनेक महिलांनी योजनेसाठी अर्ज केले असतील तरी त्यातील अनेक अर्ज अपात्र ठरण्याची शक्यता आहे. अपात्र अर्जांची तपासणी करण्याचं काम सरकारने सुरू केलंय. शिवाय या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांना होण्यासाठी आणखी नवे अर्जही भरून घेतले जाणार आहेत. या दोन्ही कामांसाठी आणखी काही महिन्यांचा कालावधी लागेलच. त्याआधीच आचारसंहिता लागू झाली तर मोठा खोळंबा होऊ शकतो. लाडकी बहीण योजनेची योग्य व लाभदायी अंमलबजावणी करण्यासाठी mahayuti ला पुरेसा वेळ मिळावा या उद्देशाने विधानसभेची निवडणूक डिसेंबरमध्ये घेतली जाईल असं बोललं जात आहे. नियमांनुसार जर 26 नोव्हेंबरला विधानसभा बरखास्त झाली तर संविधानाच्या तरतुदीनुसार Maharashtra त राष्ट्रपती राजवटही लागू शकते. डिसेंबरमध्ये निवडणुका होण्याचा फायदा महिलांना म्हणजेच लाडक्या बहिणींना होईल, कारण निवडणुकीआधी आणखी 2-3 हप्ते तरी त्यांच्या बँक खात्यात जमा होतील. तसेच आणखी नवे अर्जही स्वीकारले जातील. mahayuti पुन्हा सत्तेत आली तर लाडकी बहीण योजनेचे पैसे डबल करण्याचं आश्वासन सुद्धा mahayuti ने दिलंय. तरीही टाइम्स नाव आणि मॅट्रिझन यांनी लोकसभा निवडणुकांनंतर केलेला सर्वे पाहिला तर कळतं की Maharashtra तील 288 जागांपैकी भाजपा 95 ते 105 जागा जिंकून Maharashtra त सर्वात मोठा पक्ष ठरेल. shivsena शिंदे गटाला 19 ते 24 आणि अजित पवार गटाला 7 ते 12 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे 121 ते 141 जागा mahayuti जिंकू शकते. mahavikas aghadi बोलायचं झालं तर काँग्रेसला 42 ते 47 जागा, तर shivsena ठाकरे गटाला आणि sharad pawar गटाला प्रत्येकी 26 ते 31 आणि 23 ते 28 जागा मिळण्याचा अंदाज आहे. त्यामुळे mahavikas aghadiचा आकडा 91 ते 106 पर्यंत जाऊ शकतो. अपक्षांना आणि अन्य पक्षांना 11 ते 16 जागा मिळतील. बहुमतासाठी लागणारा 145चा आकडा सत्ताधारी आणि विरोधक या दोघांसाठी कठीण दिसतोय. त्यामुळे दोघांनाही लहान पक्ष आणि अपक्षांची गरज भासू शकते. आता एक्झिट पोल शक्यता वर्तवू शकतात, पण खरं वास्तव निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल आणि त्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागेल. तोपर्यंत Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.